नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. तर आज आपण भागाकार शिकणार आहोत. काल आपण भागाकार या प्रकरणाचा पहिला भाग घेतला होता. आपण त्यापेक्षा वेगळे गणित आज घेणार आहोत की जे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि जे किचकट स्वरूपाचे देखील आहेत. चला तर मग माझ्यासोबत भागाकार शिकायला. बघा भाग दुसरा म्हणून बघा काय म्हणते, एका पेटीतील संत्र्यांचे 15, 25 व 30 याप्रमाणे गट करावयाचे झाल्यास प्रत्येक वेळी 6 संत्री कमी पडतात, हो ना? तर पेटीत कमीत कमी किती डझन संत्री असावीत? डझन विचारला आपल्याला, 12 डझन असायला पाहिजे. पर्याय क्रमांक 2. आता कसं तर बघा, या 15, 25 आणि 30 चा आपल्याला लसावी काढायचा आहे, तो किती येतो? 150. मग किती संत्री कमी पडतात? तर 6 संत्री म्हणजे 6 संत्री वजा करूया, किती उरले? 144. आपल्याला 144 संत्री मिळाली, आपल्याला ती डझनात रूपांतर करायची म्हणून 12 भागायचे, किती आलं? 12 डझन. काय अवघड होतं? काहीही अवघड नव्हतं. मग आता हे कसं करायचं माहितीये का? 15, 25 आणि 35 चा लसावी, 30 चा लसावी काढायचा आहे, हो की नाही? माझ्या तेव्हाच लक्षात आलं म्हणून मी 150, हो की नाही? या अगोदरचा माझा लसावीचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला कमीत कमी वेळात कशा प्रकारे लसावी काढता येईल ते शिकता येईल. बघा मग याचे अवयव मी जर पाडले 5 त्रिक 15, याचे पाडूया 5 5 25, हो की नाही? आणि याचे पाडूया 5 सक 30. आता बघा हा 5 5 5 5 आहे, हो ना? 5 5 म्हणजे 25च घेऊ ना, 25 किती उरला आपल्याकडे? आणि इथून किती? हा 3, हो की नाही? आणि गुणीला 2 म्हणजे किती? 25 त्रिक 75, 75 दोन्ही 150. 150 हा काय झाला आपला 15, 25 व 30 चा लसावी बरोबर किती? 150. आणि किती आंबे कमी पडतात? 6 आंबे कमी पडतात, म्हणजेच काय केलं, 144 भागिले 12 बरोबर किती? 12. त्या टोपलीत किती आंबे असतील, त्या पेटीत किती आंबे असतील? 144 आंबे असतील, सॉरी संत्रे असतील, हो ना? पण आपल्याला डझनामध्ये विचारलं म्हणून मी त्याला 12ने भाग दिला. लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे अगदी सोपं होतं आणि साधं गणित होतं, हो ना? 15, 25, 30 चा लसावी अगोदर कशा प्रकारे काढायचं ते लसावी मसावी अगदी केअरफुली शिका आणि नंतरच मग तुम्हाला काय होईल, अशा प्रकारे पटकन लसावी काढता येईल. आलं लक्षात तुमच्या? बघूया आता दुसरा प्रकार. दुसरा प्रश्न, एका टोपलीत मणी असतात ना, मण्यांच्या 5, 15 व 21 याप्रमाणे गट करावयाचे आहे, तर याचा लसावी किती? व प्रत्येक वेळी 5 फुले कमी पडतात. 5 फुले काय होतं? कमी पडतात, म्हणजे 100 येईल. पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. कारण याचा लसावी किती आला? 105. हा काय आपला लसावी, लसावी बरोबर 105. 105 मधून हे कमी पडणारे फुलं मायनस करूया ना, किती उरले? 100. आपल्याला इथं फुलेच विचारले, आपल्याला डझन वगैरे काही विचारलंच नाही, हो ना. मग बघा आता आपल्याला 5 3 15, 3 15 7 5 किती सोपं होतं बघा ना. इथून काय उरला? 5 1 5, याचे अवयव काय पडले? 5 3, याचे अवयव काय पडले? 3 7. हा 5 कॉमन आहे, हा 3 कॉमन आहे, आणि उरला काय आपल्याकडे? 7. बघा ना, 5 3 15, 15 7 5 म्हणजे लसावी किती आला? 105. 105 मधून आपण 5 फुले कमी पडतात ती वजा केली म्हणजे किती आली? 100. मग तर पेटीत कमीत कमी किती फुले असायला पाहिजेत? 100 फुले असायला पाहिजे. तेव्हाच आपण काय करू शकतो? 5, 10 आणि 15 याप्रमाणे गट करता येतील. तर 5 फुले काय होतील? कमी पडतील. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे हे दोन गणित होते. बघा त्यानंतर एक संख्या दुसरीच्या 6 पट आहे, दोन संख्यांचा गुणाकार 864 आहे, तर त्यापैकी लहान संख्या कोणती? 6 1 864 ने याला भागू बरं. 864 भागीला 6, 6 1 6, 2 उरले साईन चौक 24, 2 उरले साईन चौक 24, 144. आणि याचे वर्गमूळ किती आहे? 12. मग उत्तर किती येईल आपलं? 12. पर्याय क्रमांक 3चं उत्तर. उत्तर किती आलं आपलं? 12. त्यापैकी आपल्याला लहान संख्याच विचारली ना, लहान संख्या 12, हो की नाही? आणि मोठी संख्या विचारली असती तर 12 सकम 72 झालं असतं, हो की नाही? 12 ना ही लहान संख्या आहे, लहान संख्या बरोबर किती? 12. जर मोठी संख्या विचारली तर किती आली असती? बरोबर 12 गुणिले 6 बरोबर किती? 72. बघा या दोघांचा गुणाकार करा, 12 दुनी 24 4, हातचाले किती? 2. 12 साती 84 2 किती? 86, 864.
असं होतं. लहान किंवा मोठी संख्या कोणतीही विचारू शकतात आपण, हो की नाही? म्हणून मी तुम्हाला दोन्ही संख्या काढून दाखवल्या, पण इथे लहान संख्या विचारली म्हणून किती? पर्याय क्रमांक 3चं उत्तर किती? 12 असं होतं. आलं लक्षात तुमच्या? बघा, एक संख्या दुसरीच्या 7 पट आहे व त्या दोन संख्यांचा गुणाकार 1008 आहे, तर मोठी संख्या कोणती? आलं लक्षात? आता 7 ने याला भागा ना, काय होईल? इथल्या इथंच भागितलं तर काय होईल? 7 1 7, किती उरले? 3, 7 चौक 28, 7 चौक 28, ओके नाही? 12 आणि 12 साती 84. पर्याय क्रमांक आपल्याला मोठी संख्या विचारली म्हणजे 84 येईल ना, मोठी संख्या विचारली म्हणजे 84 येईल. नीरज पाटील, हा गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून सर्वांना. बघा ना काय होतं माहिती आहे का, आपल्याला 1008 भागीला 7, हो ना, किती आले? 7 1 7, 2 उरला 20 झाले, हो ना, 2 उरला किती झाले? 3 उरला ना, 10तून 7 गेले 3, 30 झाले. मग 7 चौक 28, 2 उरला 28 झाले, 7 चौक 28, 144, हो की नाही? याचे वर्गमूळ काढल्यावर काय होईल? 12, हो ना. आता आपल्याला किती पट? 7 पट आहे, म्हणजे 12 गुणिला 7 बरोबर किती? 84. ही मोठी संख्या झाली, ही लहान संख्या झाली, कोणती? 12. पण 12 आणि 84चा गुणाकार करा, एवढा येतो की नाही पहा. 12 चौक 48, 8 हातचाले 4, 12 8 96 4 100, 1008. आलं लक्षात तुमच्या? अशा प्रकारे देखील करता येते. लहान किंवा मोठी संख्या कोणतीही विचारू शकतात. मग आपली शाळेत आपण कशा पद्धतीने शिकलो, तर समजा ती संख्या x आहे आणि दुसरी संख्या कोणती आहे? 7 पट आहे, म्हणजे 7x, हो की नाही? आता त्या दोन संख्यांचा गुणाकार किती आहे म्हणतो? 1008, हो की नाही? मग आता बघा, x वर्ग बरोबर 1008 भागीला किती येईल? 7. मग यानं भागितल्यावर किती येतात म्हणालो आपण? 144. मग x वर्ग बरोबर 144 म्हणून x बरोबर किती आलं? याचं वर्गमूळ काढल्यावर 12. पण एवढं हे करतच बसायचं नाही ना, आपल्याला काय करायचं माहितीये का, पट जी दिली त्यानं काय करायचं, त्या गुणाकाराला भागायचं आणि त्याचं वर्गमूळ काढायचं. आपल्याला ती संख्या लहान संख्या मिळेल आणि त्या लहान संख्येनं या पटीला जर गुणलं तर मोठी संख्या मिळेल. आलं लक्षात तुमच्या? त्यानंतर बघा, एका संख्येला 6ने भागले असता भागाकार मूळ संख्येपेक्षा 45ने कमी आला तर ती संख्या कोणती? 54 येईल. येईल का 54? 54. बघा मी काय केलं, हा 45 भागीला 5 गुणीला किती 6 आणि 5 9 45 आणि 9 सखी 54. आलं का लक्षात? अशा पाहिजे होते 54. बघा आता इथं काय करायचं माहिती आहे का, भागाकार मी काय केलंय 45 अंशाला लिहिलं म्हणजे तो भागाकार होता मूळ भागाकारापेक्षा, मूळ संख्येपेक्षा, हो ना. भागाकार किती आला मूळ संख्येपेक्षा 45 ने कमी. छेदाला काय लिहिलं माहित आहे का, भाजक वजा 1 गुणीला भाजक. भाजक म्हणजे काय, हा 6 भागलाय ना आपण, मग भागाकार किती आहे आपला 45 आहे, 6 वजा 1 गुणीला भाजक किती आहे 6. मग काय केले मी 45 आणि छेदाला किती 5 गुणीला किती 6तून 1 गेला 5 राहील, 5 9 45 आणि आपल्याकडे काय उरला 9 गुणीला 6 बरोबर 9 सखी 54. अशी ही एवढी लेंगदी लांबलचक पद्धत. मग मला माहीत होतं, काय माहीत होतं की अंशाला भागाकार घ्यायचा आहे आणि छेदाला या भाजकातून 1 कमी करायचा आहे, गुणीला किती तो भाजक आणि 5 9 45 आणि 9 सखी 54 म्हणजे पर्याय क्रमांक 1 चं उत्तर. एवढं सोपं. आलं लक्षात तुमच्या? फक्त तुम्हाला जास्तीत जास्त वेळ प्रॅक्टिस करावी लागेल तेव्हाच या ट्रिक्स लक्षात राहतील, कायमस्वरूपी लक्षात राहतील. अट कोणती आहे? अधिकाधिक प्रॅक्टिस करायची, सराव करायचा, तरच ह्या गोष्टी चिरकाळ म्हणजे अनंत काळ लक्षात राहतील. चला तर मग त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 6वा, उदाहरण क्रमांक 6. एका 4 अंकी संख्येला एका भाजकाने भागले असता बाकी 73 उरते, पण त्या 4 अंकी संख्येच्या दुपटीला त्याच भाजकाने भागले असता बाकी 73 उरते, तर तो भाजक कोणता? 73 वजा किती, याच्यातून 37 40, 40 म्हणजे 33 आणि 3, 37 वजा करूया किती, 3 आणि 3 6, इथे 1, इथे किती 7तून 4 गेले 3 राहिले 36 बरोबर किती 4 7 4 3 37. अधिक करावं लागेल हो, अधिक करावं लागेल. 6 3 9, 7 3 10, 109, पर्याय क्रमांक 2. काम खल्लास, काम काय होईल खल्लास. मी काय केलं माहिती आहे का, अगोदर बाकी कोणती मोठी संख्या, मोठी बाकी घेतली, मोठी बाकी असं लिहूया ना आपल्याला, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल हो ना. फक्त हे कुठून आणले बुवा असं होऊ नये म्हणजे तुम्हाला हे सर्व लिहून देतो. बर, आता कंसात काय केले मी, मोठी बाकी वजा लहान बाकी, हो की नाही. आता मोठी बाकी किती आहे आपली? 73 अधिक पुन्हा मोठी बाकी किती आहे? 73 आणि लहान बाकी किती आहे? 37. हो ना. मग आता 73ला 73 अधिक 13तून 7 गेले किती राहिले? 6, इथे एक 4, 4 म्हणजे किती? 109. आलं लक्षात? म्हणजे मला माहित होतं की अगोदर मोठी बाकी लिहायची आणि या वजाबाकीचा जो वजाबाकी आहे त्या दोघांची बेरीज करायची, काम मिटलं. 109 असं आलं, हो ना. भक्ती सुमित कांबळे, गुड आफ्टरनून, खूप छान सर, ठीक आहे, धन्यवाद. हो ना, असं होतंय. त्याच्यानंतरचं बघूया 7. एका संख्येला 7ने भागले असता त्या संख्येचा वर्ग आला तर ती संख्या कोणती? 1/7 असेल, पर्याय क्रमांक 2. बघा आपण काय करायचं माहितीये का, या संख्येला 7न भागितलं आपण, एका संख्येला 7न भागितलं म्हणजे असं होईल ते, ती संख्या x आहे आणि x ला काय केलं मी 7न भागितलं तर उत्तर काय आलं? त्या संख्येचा वर्ग आला ना, आला की नाही? मग आता काय होईल, हा x या अंशाला आहे तो छेदाला जाईल, मग इथे किती उरला 1/7 आणि इथे किती आला x वर्ग बाय x वर्ग, हा कॅन्सल झाला. मग इथे काय राहिला x बरोबर 1/7, पर्याय क्रमांक 2 उत्तर. काय अवघड होतं असं होतंय, हो ना. 7न भागितलं तर त्या संख्येचा वर्ग आला तर काय होईल, ती संख्या कोणती असेल तर 1/7. बघा आता एका संख्येतील सर्व, एका संख्येच्या पाड्यातील सर्व संख्यांना 11ने भाग दिल्यास भागाकार 60 येतो व बाकी शून्य उरती ते पहिली संख्या कोणती? 12 12 येईल. हे खूप वेगळ्या स्वरूपाचं आहे पण अगदी सोपा आणि मजेशीर आहे, हो की नाही? बरं कसं आता माहित आहे का, बघा त्या संख्येचा पाढा मी म्हणलो 12, म्हणजे हे 12चा पाढा 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंच 60, 12 सकम 72, 12 3 84, 12 8 96, 12 9 88 आणि 12 10 20. आता काय म्हणते माहितीये का, हा 12 या संख्येचा पाढा आहे, मी उत्तर 12 काढलं म्हणून, हा हो की नाही. या संख्येतील सर्व संख्या, संख्येच्या पाढ्यातील सर्व संख्यांना 11ने भाग दिल्यात, म्हणजे याची बेरीज करावी लागेल आपल्याला. मग काय होईल, 12 अधिक 120 गुणिला 10 भागीला किती 2 किती होईल? 2 3 1 गुणीला किती? बेपंच 10 बरोबर किती? 5 2 10 0 हात चाला 1, 13 5 62 1 66. हो की नाही? आता याला काय करायचंय? 11 भाग द्यायचा आहे, भागीला 11 बरोबर किती? 11 सखे 7. पण हा पाढा तुम्हाला माहित आहे का? नेमकं 12चं उत्तर आलं म्हणून मी 12चा पाढा तयार करून तुम्हाला सांगितलं. मग अशा वेळेस काय करायचं माहिती आहे का? हा जो भागाकार येतोय ना, याला 5 न भागायचं, नेहमीच 5 न भागायचं. आलं लक्षात तुमच्या? मग किती आलं उत्तर आपलं? 12. किती आलं उत्तर आपलं? 12. म्हणजे पहिली संख्या विचारली म्हणजे 12 आलं, हो की नाही? दहावी संख्या विचारली असती शेवटची तर 120 आलं असतं, नववी संख्या विचारली असती तर 108 आलं असतं. याच्यापैकी कुठलीही संख्या या पाढ्यातली विचारू शकता, हो ना? बघा आता ही पहिली संख्या विचारली. आता बघा, एका संख्येच्या पाढ्यातील सर्व संख्यांना 11ने भाग दिल्यास भागाकार 85 येतो व बाकी 0 उरते, तर ती शेवटची संख्या कोणती? 5 1 5, 5 7 35, 7 म्हणजे 170. काम खतम. मी कसं केलं तर बघा, या 85ला 5 न भागायचं म्हणलो होतो आपण, किती आले? 17 5 85. मग हा 17चा पाढा आहे आणि 17च्या पाढ्यात शेवटची संख्या कोणती येईल? 170. म्हणजे शेवटची संख्या 170 आणि पहिली संख्या करून पाहूया एकदा. बघा 17 अधिक 170 भागीला 2 गुणीला एकूण संख्या किती आहे? 10. याने याला भागा ना 5, याची बेरीज किती होईल? 7 8 1 गुणीला किती? 5. 5 7 35 5 हातच्याले 3, 5 8 40 3 43 3 हातच्याले 4, 5 4 9. आणि काय करावं लागेल आपल्याला? 11 भागायचं, भागीला 11 बरोबर किती उरेल? 11 8 88, 5 उरले, 11 5 55, 85 आलं. असं होतं, एवढं लेंगदी आहे, पण असं तुम्ही अशा प्रकारचा प्रश्न जर विचारला तर सरळ सरळ 5 न भाग द्यायचा आहे आणि जी उत्तर आलं तो पाढा तयार असतो. मग त्या पाढ्यातला तुम्हाला कितवीही संख्या विचारू शकता. बघा आता 55 या संख्येला लहानात लहान कोणत्या संख्येने गुणावे म्हणजे येणाऱ्या संख्येला 77ने भाग जातो. किती येईल? 7 येईल.
हो ना? कसं 7 येईल माहित आहे का? 55चे अवयव घेऊया ना आपण, किती येतील? 11 गुणिला 5. हो ना? आता बघा 77चे अवयव येतील, किती येतील? 11 गुणिला 7. मग हा कॉमन आहे तो घ्या, आणि उरला काय आपल्याकडे? 5 आणि 7. मग या 55 मध्ये 5 आणि 11 आणि 5 तर आहेत, नाही काय 7, म्हणजे 7 घेता येईल. म्हणजे 7 घेतल्यानंतरच काय होईल, त्याला कितीने भाग जाईल? 77ने भाग जाईल. लक्षात तुमच्या, या दोन्हीचे काय केले मी, अवयव पाडले, सामायिक घेतला आणि उरलेले घेतले. आता ही दोन्ही अवयव या 55 मध्ये आहेत, नाही कोणता मग 7 नाही, हो की नाही? म्हणून 7 हे उत्तर. म्हणजे 7 जर असेल 55ला, म्हणजे या 55ला जर आपण 7 न गुणलं तरच 77 न भाग जातो असं त्याला म्हणता येईल. तरच काय होईल, 77ने भाग जातो. भागीला 77 करूया. 55 गुणिला 7 भागीला किती? 77. 7 11 आणि 11 5 55. आलं की नाही लक्षात? असं होतंय, हो ना? अशा प्रकारे हे 10ही गणित आपण घेतलेत आज, हो ना? आहे का नंतर? नाही. 10 गणित या भागाकारावरचे वेगवेगळ्या प्रकारचे घेतले आपण. माझ्या मते अशाच प्रकारचे एक आपण न पाहिलेले आणि वेगळ्या स्वरूपाचे आपण उदाहरणं घेतलीत आपण, की ज्याला आपण भागाकार नाव दिलं. अशा प्रकारची उदाहरणं हमखास परीक्षेमध्ये असतात, तेव्हा अशा स्वरूपाचे तुम्ही प्रॅक्टिस करा, ह्या ट्रिक्स वापरा, म्हणजे ट्रिक्स तुमच्या कायमस्वरूपी लक्षात राहील. भेटूया उद्याच्या तासिकेत एक नवीन टॉपिकवर चर्चा करण्यासाठी. Till then, good bye.